नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 23 मधून अश्विनी जयेश आमले यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. स्थानिक नागरिक, ज्येष्ठ मंडळी, महिला भगिनी व तरुण मित्रांच्या आग्रहास्तव ही उमेदवारी जाहीर करण्यात आली असल्याचे आमले यांनी सांगितले. निवडणूक ही लोकशाहीची उत्सवमय प्रक्रिया असून लोकसभा व विधानसभा निवडणुकांप्रमाणेच महापालिका निवडणूकही नागरिकांच्या दैनंदिन जीवनाशी थेट संबंधित असते. प्रभागातील गल्ली, कॉलनी, सोसायटी तसेच नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडविण्यासाठी हक्काचा आणि सहज उपलब्ध होणारा प्रतिनिधी असणे आवश्यक असल्याचे आमले यांनी नमूद केले. नागरिकांचे फोन तात्काळ उचलणारा, समक्ष भेटणारा आणि काम पूर्ण झाल्यानंतर पुढील गरजांबाबत आवर्जून विचारपूस करणारा लोकप्रतिनिधी देण्याचा मानस असल्याचे त्यांनी सांगितले. आपले मत हे आपल्या माणसालाच असते, या भावनेतूनच ही उमेदवारी जनतेच्या साक्षीने जाहीर करण्यात येत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी आमले कुटुंबियांची सामाजिक व राजकीय पार्श्वभूमीही अधोरेखित करण्यात आली. हेमंत जगन्नाथ आमले हे नाशिक मर्चंट को-ऑपरेटिव्ह बँकेचे माजी उपाध्यक्ष असून सौभाग्यवती निलिमा हेमंत आमले या माजी नगरसेविका व मनपाच्या माजी सभापती आहेत. तर सौभाग्यवती अश्विनी जयेश आमले या उत्सव महिला मंडळाच्या अध्यक्षा असून त्या इच्छुक उमेदवार म्हणून सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. प्रभाग क्रमांक 23 मधील सर्वसमावेशक विकास, पारदर्शक कारभार व नागरिकांच्या समस्या प्राधान्याने सोडविण्याचे आश्वासन जयेश आमले यांनी यावेळी दिले. यावेळी मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते त्यांचा जाहीर प्रवेश झाला. प्रवेशावेळी माजी खासदार हेमंत गोडसे, शिवसेना उपनेते अजय भाऊ बोरस्ते, बंटी तिदमे यांच्यासह अनेक शिवसैनिक, प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
या ठिकाणी माझी आई सौ निलिमाताई आमले यांनी शिवसेना शिंदे गट या पक्षात सर्व आमच्या मंडळाचे, उत्सव सांस्कृतिक मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील सर्व कार्यकर्त्यांसहित शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. <clears throat> प्रवेश करण्याचं मुख्य कारण असं की जे केंद्र आणि राज्य सरकारकडून जो काही मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होतो, तो निधी कसा या आपल्या प्रभागामध्ये आणता येईल, या सत्ताधारी पक्षामधून ज्यावेळेस आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार, त्यावेळेस जो मतांचा आम्ही जोगवा मागणार आहे, तो आम्ही या विकासाच्या मुद्द्यावर मागणार आहे.
जी काही विकास हा आमच्या 23 प्रभागाचा खुंटलेला आहे, तो खुंटलेला प्रभाग कसा विकसित करता येईल ते आम्ही या येत्या पुढील काळात नक्की मतदारांना तो आम्ही दाखवून देऊ.
आपल्या प्रभागात महापौर सारखा एक नगरसेवक महापौर राहिलेले व्यक्ती आहे, तरी तुमच्या प्रभागाचा विकास नाही झाला, आपलं असं म्हणणं आहे का?
विकास त्यांनी त्यांची जी विचारधारा होती त्यांनी तो त्यांच्या विचारधारेने त्यांच्या प्रभागाचा विकास केला. शेवटी झाडाला पालवी येते, ती गळते, परत नवीन पालवी येते, तसे विचार सुद्धा प्रत्येकाचे बदलतात. हाताची पाची बोटं सारखी नसतात. आमचे सुद्धा काही प्रभागाच्या विकास करण्याबाबत आमची सुद्धा काही वेगळी स्वप्न आहेत, जी आमच्याकडे येऊन काही प्रभागातील आपले मतदार आहेत, काही नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत, जे काही आपल्या परिसरात उत्कृष्ट खेळाडू राहतात, यांची काही जी मागणी आहे ती बरीचशी मागणी या प्रभागामध्ये अपूर्ण आहे, ती कशी पूर्ण करता येईल त्याचं आम्ही हे स्वप्न बाळगून या शिवसेना पक्षामध्ये माननीय श्री एकनाथरावजी शिंदे यांच्या छत्रछायाखाली इथं या पक्षात आम्ही प्रवेश केला आहे. येत्या निवडणुकीमध्ये 15 जानेवारीला जी निवडणूक होणार आहे नाशिक महानगरपालिकेची, त्या निवडणुकीमध्ये माझी सौभाग्यवती अश्विनी आमले ही OBC महिला गटातून उमेदवारी करणार आहे व आम्ही सर्व पॅनलच्या पॅनल आमचे 4 उमेदवार 100% या धनुष्यबाणावरती निवडून येणार ही आम्हाला, आम्ही नाही आमच्या मतदारांनी आम्हाला खात्री दिली, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा खूप खूप आभार मानतो व 100% भुसे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या महापालिकेवरती हा शिवसेनेचा भगवा फडकणार अशी मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आशीर्वादाने शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेमध्ये माननीय कविताताई कर्डकजी, सलामभाई राजपूतजी, सतनामभाई राजपूतजी, अमोल भाऊ नाईक, नीलिमा हेमंत, हेमंत भाऊ आमले, हरीजी महाजन, कुणालजी बागडे आणि त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. मला वाटतं की भगव्या विचारांचा हा भगवा ध्वज घेऊन येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी कार्य करणार आहोत. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की बिलकुल तुम्हाला काळजी करायचं काही कारण नाही. आम्ही सर्वजण तुमच्या सोबत खंबीरपणे उभं राहू आणि आपल्या नाशिकच्या विकासाचं जे स्वप्न आहे ते निश्चितपणे आपण सर्व मिळून त्या ठिकाणी पूर्ण करू. मला माहिती आहे की थोडासा उशीर झाला आम्हाला यायला. तुमचा हा उत्साह पाहिल्याच्या नंतर निश्चितपणे या नाशिक महानगरपालिकेवर
शिवसेनेचा महापौर
भगवा फडकेल हा विश्वास मी व्यक्त करतो.
यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.